ताज्या महान करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा राष्ट्रवादी काँग्रेस आयकॉन करागली शहर जिल्ह्याच्या वतीनं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं महिला सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिका हारके यांच्याकडून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली स्त्री शिक्षणाचा अधिकार आणि पाया असणाऱ्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना राष्ट्रवादी महिला काँग्रेस शहर मिरज येथे सौ राधिका हरगे यांनी अभिवादन केलं सौ आयशा शेख भाभी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले तसेच नूतन जिल्हा अध्यक्ष निवड झाल्याबद्दल राधिका हरगे यांचा महिलांनी सत्कार केला यावेळी संगीता हिरेमठ मनीषा विभुते रुचिता जबंगी चंदा स्वामी पल्लवी स्वामी माया मळवाडे सुशीला विभुते परवीन मुल्लानी सुप्रिया जमादार पूजा स्वामी सुवर्ण तहसीलदार राधिका तहसीलदार वासंती स्वामी सुप्रिया गुप्ते पौर्णिमा जमनीस माया मळवाडे उपस्थित होते आज 3 जानेवारी सालत्रुबाई फुले यांचा जन्मदिवस तर आज आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी शहर जिल्ह्याच्या वतीने येथे साजरा केलेला आहे तर सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी हो झाला त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला त्यामुळे आज समाजात स्त्रिया या अग्रेसर आहेत त्यामुळे त्यांना स्त्री शक्तीचं शिक्षणाची जन्मी असे मानले जाते त्यांनी शिक्षण देत असताना खूप संघर्ष केला तसेच पुण्यामध्ये त्यांनी पहिली शाळा मुलींची सुरू केली त्यामुळे आज सर्व मुली या सुशिक्षित आहेत तसेच सगळ्या क्षेत्रात मुली या मुलांच्या बरोबरीने आहेत तर आज सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने मी सर्वांना सर्व महिलांना शुभेच्छा देते